टेंशन फ्री राहायचं असेल तर या 7 गोष्टी कायम लक्षात ठेवा. आयुष्यामध्ये काही प्रसंग असे घडतात जे आपल्या आयुष्याला कलाटणी देणारे ठरतात आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल घडवून आणतात. आज या व्हिडिओमध्ये आपण अशाच गोष्टींबद्दल चर्चा करणार आहोत. या गोष्टी तुम्ही नीट लक्षात ठेवल्या तर तुमच्या आयुष्यात देखील निश्चितच पॉझिटिव्ह बदल घडून येतील याची मला खात्री आहे. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की कदाचित मला ही गोष्ट अगोदरच माहीत झाली असती तर. आयुष्यात आपण बऱ्याच वेळा अशा चुका करून बसतो की ज्यामुळे आपला आत्मविश्वास आणि मान सन्मान दोन्ही गमावून बसतो. आपल्या आजूबाजूला सुद्धा अशा काही घटना घडल्या असतील तर त्या तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजेत. या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये निश्चितच पॉझिटिव्ह बदल घडवून आणू शकतात. 1, तुम्ही कधीही इतकं साधं सरळ राहू नका की कोणीही येईल आणि तुमचा फायदा घेऊन जाईल. आजकाल आपलं साधं सरळ राहणं म्हणजे आपला मूर्खपणा ठरू शकतो. कोणी तुमचा फायदा घेत असेल तर तुम्ही वेळीच सावध व्हायला हवं आणि त्या व्यक्तीला त्याची जागा दाखवून द्यायला हवी. तेही जमत नसेल तर किमान आपण दुसऱ्यांच्या चालीमध्ये अडकणार नाहीत इतकं आपल्याला स्वतःला सुरक्षित ठेवता आलं पाहिजे. समोरच्या व्यक्तीशी प्रतिकार करण्याची ताकद जरी आपल्यात नसेल तरीही आपल्या अंगावर कोणी येत असेल तर तो आघात रोखण्याची ताकद आपल्यात नक्कीच असायला पाहिजे. भेकड माणसाला कोणीही धाकात ठेवू शकतो, परंतु धीट आणि खंबीर माणसाला बोलण्याआधी लोक हजार वेळा विचार करतात. 2, इतके सुद्धा गोड बोलू नका की लोकांना वाटेल तुम्ही त्यांची चापलूसी करत आहेत. समोरच्या व्यक्तीसमोर तेवढेच झुकावे जेवढी गरज असेल. गरजेपेक्षा जास्त गोड बोलणे आणि गरजेपेक्षा कोणासमोर जास्त झुकणे आपल्याला निर्बल बनवते. एकदा गुलामी करण्याची सवय लागली की त्यातून बाहेर पडणे अवघड होऊन बसते. कारण माणसाला गुलाम बनवलं जाऊ शकतं, परंतु त्याला स्वतंत्र कोणीही करू शकत नाही. स्वतंत्र व्हायचं असेल तर त्यासाठी स्वतःला प्रयत्न करावं लागतं, त्यासाठी इतर कोणीही मदत करू शकत नाही. कधीही कोणाच्या मानसिक, शारीरिक आणि इतर कुठल्याही गुलामगिरीमध्ये फसू नका. कपटी लोक गोड बोलून आपल्याला त्यांचे गुलाम बनवतात. म्हणून प्रमाणापेक्षा जास्त गोड कोणाशीही बोलू नये आणि प्रमाणापेक्षा जास्त कोणासमोर झुकूही नये. 3, आयुष्याकडून आणि समाजाकडून जास्तीची अपेक्षा कधीच ठेवू नका. जवळजवळ दोन्ही बाबतीत आपला अपेक्षांवरती पाणी फिरलेला ठरलेलंच असतं. जीवनामध्ये अनपेक्षितपणे घटना घडत असतात, त्यामुळे आयुष्याकडून कुठलीही अपेक्षा आपण ठेवू शकत नाही, ते अनाकलनीय असते. या बाबतीत इतर लोकांचे म्हणाल तर एक वेळेस आयुष्याकडून आपण काही अंदाज बांधले तर ते खरे निघतील, परंतु कुठल्याच व्यक्तीचा काही भरोसा देता येत नाही. कोण कधी आपला अपेक्षा भंग करेल, विश्वासघात करेल याची शाश्वती देता येत नाही. या पृथ्वीवर सर्वात घातक आणि अनपेक्षित प्राणी कोणता असेल तर तो म्हणजे माणूस. म्हणून सुखी आणि आनंदी आयुष्य जगायचा एक गोष्टी नेहमी लक्षात ठेवा, अपेक्षा कमी तर दुःख कमी आणि अपेक्षा जास्त तर दुःखही जास्त. 4, दान करताना आपली आर्थिक स्थिती ढासळणार नाही इतकंच करायला हवं. कारण दान करण्याची दानत तर आपल्याला हवी, पण तेवढी ऐपतही असायला हवी. केवळ आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी दान करू नका. आपल्याकडे काही नसेल तर आपण दान करणार तरी कशाचे? आणि दान करण्यामुळे जर आपली आर्थिक परिस्थिती बिघडणार असेल तर आपल्या कुटुंबाला त्याचा परिणाम भोगावा लागणार असेल, दान केल्याने आपल्या कुटुंबाला हानी पोहोचणार असेल तर अशा दानाला काहीही किंमत उरत नाही. 5, जीवनामध्ये मित्र असेच बनवावे जे जीवनभर आपल्यासोबत असतील, सुखासोबत दुःखामध्ये देखील आपली साथ देतील. असे मित्र आपल्याला काही चांगल्या गोष्टी देतील, चांगले मूल्य देतील, ज्यांच्यासोबत राहून आपलाही मान सन्मान वाढेल आणि आपली किंमतही वाढेल. आयुष्यात अशी चांगली लोकं भेटत असतील तरच त्यांना मित्र बनवा, नाहीतर एकटं राहणं कधीही चांगलं. चांगला मित्र आपल्या आयुष्यात एक चांगल्या मार्गदर्शकाची भूमिका पार पाडत असतो. चांगला मित्र आपल्यासाठी दिशादर्शक असतो. या उलट वाईट मित्र आपले संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. आपला सुखी संसार वाईट मित्रांमुळे उद्ध्वस्त होऊ शकतो. व्यसनी मित्रांच्या सहवासात राहून आपणही व्यसनी बनू शकतो, तर चोरांच्या सहवासात राहून आपण चोर बनू शकतो. 6, आपल्या कमतरता कोणाला सांगू नयेत, तसेच घडून गेलेल्या गोष्टींचा पश्चाताप देखील करू नये. आपल्या कमतरता आपण सगळ्यांना सांगत बसलो तर त्याचा गैरफायदा घेणारे लोक आपल्याला जास्त भेटतील आणि वेळ काळ बघून घाव घालतील. आपल्या कमजोर बाजू लोकांना सांगून स्वतःचे नुकसान करून घेऊ नका. आपल्या खाजगी आयुष्याबद्दल जेवढी गुप्तता ठेवता येईल तेवढी ठेवावी. घडून गेलेल्या गोष्टींबद्दल बऱ्याच वेळेस आपल्याला पश्चाताप होतो, पण त्या पश्चातापात किती काळ राहायचं, आपलं किती नुकसान करून घ्यायचं हे आपण आपलं ठरवायचं असतं. गेलेल्या वेळेची चिंता करण्यापेक्षा वेळेला सावधपणे सामोरे जा आणि जपून वागा. चांगल्या गोष्टी शिकायच्या असतील तर आपल्या चुकांमधून शिका, किंवा आपल्या चुका समजून येत नसतील तर इतर लोकांच्या चुकांमधून तरी धडा घ्या. पश्चाताप करण्याऐवजी झालेल्या चुकांमधून शिकणे कधीही चांगले असते. पश्चाताप करत बसलात तर फक्त वेळ वाया जाईल आणि झालेल्या चुकांमधून शिकलात तर पुढे जाण्याचा मार्ग दिसेल. इतकेच नाही तर आपल्याकडून घडणाऱ्या चुका सुधारता देखील येतील. 7, आयुष्यामध्ये 3 गोष्टी घेण्या अगोदर किंवा उचलण्या अगोदर नीट विचार करा आणि नंतर निर्णय घ्या. या 3 गोष्टी म्हणजेच कदम, कलम आणि कसम. आपण एखादं काम करण्यासाठी पाऊल उचलत असतो, नवीन काहीतरी करण्याचा विचार करत असतो. अशा वेळेस नीट विचार करावा, कारण एकदा उचललेले पाऊल पुन्हा मागे घेता येत नाही. आपण जर याच्या विरुद्ध वागलो तर लोक आपल्यावर भरोसा करणार नाहीत, परिणामी समाजामध्ये आपल्याला मान मिळणार नाही. समाजामध्ये आपली इज्जत वाढवायची असेल तर नेहमी जपून पाऊल टाका. दुसरी गोष्ट म्हणजे कलम. याचा अर्थ असा आहे की आपले विचार समाजासमोर मांडण्यापूर्वी नीट विचार करायला हवा. आपण लिहिलेली एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीचे आयुष्य घडवू शकते, तसेच एखाद्याचे आयुष्य बर्बाद देखील करू शकते. लेखणीमध्ये इतकी ताकद असते, म्हणून कुठलाही विचार लिहिताना किंवा मांडताना तो विचारपूर्वक मांडावा. तिसरी गोष्ट म्हणजे कसम किंवा शपथ. शपथ घेताना किंवा वचन देताना विचार करायला हवा. आपण एकदा वचनात अडकलो तर पुन्हा सुटका होणे शक्य नाही. वचन पाळता येणार नसेल तर उगीच देऊ नका. प्रत्येक गोष्टींवर शपथ घेणाऱ्या व्यक्तीची किंवा शपथेची काहीही किंमत राहत नाही. एखादी शपथ घेताना, वचन देताना एकनिष्ठ असणारा व्यक्ती असेल तर अशा वेळेस तो त्याने घेतलेल्या शपथेमध्ये, वचनामध्ये अडकून राहू शकतो. म्हणून शपथ घेताना किंवा वचन देताना विचारपूर्वक द्यावे. या 3 गोष्टी विचारपूर्वक केल्या तर भिकारीसुद्धा राजा बनू शकेल, तर राजाचा देखील रंक होईल. म्हणून या तिन्ही गोष्टी विचारपूर्वक कराव्या.